लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी समाजासाठी केलेलं कार्य खूप महत्त्वाचं आहे. त्यांनी समाजातील गरीब, दलित आणि वंचितांच्या जीवनात सकारात्मक बदल घडविण्यासाठी खूप मोठं योगदान दिलंय. ते एक ख्यातनाम मराठी साहित्यिक, समाजसुधारक आणि लोककवी होते. अण्णाभाऊंनी समाजातील शोषित, पीडित, उपेक्षित वर्गाच्या सामाजिक, राजकीय हक्कांसाठी लढा दिला. त्यांचे अजरामर साहित्य हे समाज परिवर्तनाला दिशा व चालना देणारं ठरलंय. महाराष्ट्राच्या एकूणच जडणघडणीत आणि परिवर्तनात या साहित्याचं योगदान हे महत्त्वपूर्ण असल्याचं प्रतिपादन आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी केलं. साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंती दिनानिमित्त शहरातील गांधी चौक स्थित अमरावती जिल्हा बँड पथक असोसिएशन तसेच लहुजी मित्रमंडळ भीमनगर सावळे कॉलनी येथील जयंती कार्यक्रमाप्रसंगी अमरावतीचे आमदार सौ सुलभाताई खोडके तसेच महाराष्ट्र विधान परिषद सदस्य आमदार संजय खोडके यांनी सहभागी होऊन अण्णाभाऊंच्या पावन स्मृतींना विनम्र अभिवादन केलंय. या प्रसंगी आमदार महोदयांनी सर्व उपस्थितांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा प्रदान केल्या आहेत. कार्यक्रमाप्रसंगी आपलं मनोगत व्यक्त करताना आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी सांगितलं की तत्कालीन परिस्थितीमुळे अण्णाभाऊ साठे केवळ 1.5 दिवस शाळेत गेले. असे असूनही जगाच्या विद्यापीठात त्यांनी प्रत्येक सामाजिक परिस्थितीचा वेध घेऊन त्यांनी 35 कादंबऱ्या, 19 कथासंग्रह, 14 लोकनाट्य आणि 19 पोवाडे रचले आहेत. आपल्या साहित्यातून त्यांनी समाजातील गरीब, शोषित आणि वंचितांच्या प्रश्नांवर आवाज उठवला. एक थोर साहित्यिक व समाजसुधारक बरोबरच अण्णाभाऊंचे कामगार चळवळीतील कार्य सुद्धा उल्लेखनीय असल्याचं आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी बोलताना सांगितलंय. तर महाराष्ट्र विधान परिषद सदस्य आमदार संजय खोडके यांनी आपले विचार व्यक्त करताना अण्णाभाऊ साठेंच्या विचारातून आज आधुनिक समाजाचे जडणघडण होत असल्याचं सांगितलं. मातंग समाज व तत्सम जातीतील मुलामुलींना शिक्षण व प्रशिक्षण व संशोधनाची सोय व्हावी म्हणून शासनाच्या वतीने बार्टी सारथीच्या धर्तीवर आर्टी अर्थातच अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था मुंबईची स्थापना केली आहे. लवकरच आर्टीचे विभागीय केंद्र अमरावती येथे सुरू करण्यासाठी आपला शासनाकडे पाठपुरावा सुरू असून यातून विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, अभ्यासिका, वसतिगृह व संशोधनासाठी सर्व परीने सुविधा उपलब्ध करण्याचा मनोदय आमदार संजय खोडके यांनी व्यक्त केलाय. अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती दिनाचे औचित्य साधून भीमनगर सावळे कॉलनी येथील स्मारक सौंदर्यीकरणाचं लोकार्पण देखील आमदार सौ सुलभाताई खोडके यांच्या हस्ते करण्यात आलंय. या जयंती सोहळ्याप्रसंगी युवा नेते यश खोडके तसेच अमरावती जिल्हा बँड पथक असोसिएशनचे अध्यक्ष गणेशराव कलाने, दलित मित्र उत्तमराव भैसने आदींसह अन्य लहुजी मित्र मंडळाचे कार्यकर्ते व समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, RCN news.